आणि सार काय?
भक्ती मुक्ती.
सार काय? असारे दुर्ग संसारे. संसारा असार आहे, सार काय?
भक्ती मुक्ती.
नामसाराचे सार शरणांगता यमतिंकर. सार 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 विठोबा नाम तुझे सार. विठोबा नाम तुझे सार. हे कळतं कधी? सारासार विचार केल्यानंतर. पहिला विचार सारासार विचार, असा विचार करावा. दुसरा विचार अर्थानर्थू संबंध विचार. हा विचार काय सांगतो? भोगी वृत्ती माणसाला सुखकारक नाही, त्यागी वृत्ती माणसाला सुखकारक आहे. अभ्यासाहुनी घन पारता मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेष जे, मग कर्मफल त्यागो, मग कर्मफल त्यागो, तो ध्यानाहुनी चांगो, त्यागाहुनी भोगो शांती सुखाचा. अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा कर्म आपण जे करतो त्या कर्मफलाचा त्याग, कर्मफलाचा त्याग श्रेष्ठ आहे. त्यागात सुख आहे, भोगात सुख नाही. त्यागामध्ये जे सुख आहे भोगामध्ये सुख नाही. असा विचार कोणता सांगतो? अर्थानर्थू संबंध हा विचार सांगतो. माणसाची वृत्ती कशी असावी? त्यागी वृत्ती असावी. क्रमांक तीन, ह्यो पादेव विचार. हा विचार काय सांगतो? मोक्ष प्राप्तीसाठी कोणता मार्ग, कोणता विचार, मी कोणता मार्ग अंगीकारू, कोणती साधना अंगीकारू? कर्मानं मोक्ष आहे का ज्ञानानं मोक्ष आहे का भक्तीनं योग भक्तीनं मोक्ष आहे? असा विचार करणं याला म्हणतात यो पादेव विचार. चौथा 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 विचार जो आहे प्रमाण तात्पर्य विचार. ठीक आहे, हा विचार काय सांगतो? कर्मानं जर मोक्ष असेल मग त्याच्यासाठी प्रमाण कोणतं? ठीक आहे, ज्ञानानं मोक्ष जर असेल मग त्याच्यासाठी प्रमाण कोणतं? भक्तीनं जर मोक्ष असेल कोणत्या ग्रंथामध्ये कोणतं प्रमाण आहे, कोणत्या ग्रंथामध्ये कोणत्या साधनेनं मोक्षाची प्राप्ती आहे, हा विचार, असा विचार करणं प्रमाण तात्पर्य विचार. आणि पाचवा जो विचार आहे आत्मपरीक्षण विचार, आत्मतत्व. आह्या मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वरा निवृत्तीचा. मी कोण याचा विचार करा. मी कोण, माझं येण्याचं उपदान कारण काय याचा विचार करा. कोहम कतमय जातम कोय करता विद्यते, मी आलो कुठून याचा विचार करा. देह संपल्यानंतर हा देह जातो कुठं?
याचा विचार माणसाने सूक्ष्म असा हा विचार करावा. माणसानं कधी विचार, परमार्थाचे दोन प्रकार पडतात, एक कृतीचा परमार्थ आणि दोन परमा तो दोन विचाराचा परमार्थ. कृतीच्या परमार्थापेक्षा माणसानं विचाराचा परमार्थ करावा. मग विच परमार्थ करताना मग कोणता विचार करा? क्षणोक्षणी हाची करावा विचार विठोबा रखुमाई. म्हणून माणसानं काय विचार करावा, कसा? क्षणोक्षणी हाची, क्षणोक्षणी हाची, क्षणाक्षणाला माणसाने विचार करावा, श्वासागणिक विचार करावा, पावलागणिक विचार करावा. एका वेळेचा विचार करतो कोण? पक्षी. एकाच वेळेचा विचार करतो. रात्री पक्षी कधी दिसतात का? नाही, दिवसा दिसतात. माणसं चोवीस तास दिसतात, झोपतच नाहीत माणसं. पक्षी समाधानी आहे, पक्षी समाधानी आहे, माणूस समाधानच नाही. किती असू द्या माणसाला, चार मजली बांधलं पाचव्याचे गज उभे असते. आमचे तुकाराम महाराजाकडे पहा, किती समाधान तुकोबाराय आहे. तुकाराम महाराजाकडे पहा, किती माणसं, किती तुकोबाराय समाधानी होते. म्हणून कधीही थोरांची चरित्र वाचावं का? साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. म्हणून आपल्या त्याच्यातनं आपल्याला काहीतरी मार्ग सापडतो. साधूच्या चरित्रातनं आपल्याला काही ना काहीतरी मार्ग सापडतो. एका जन्माचा विचार करतो कोण? एका जन्माचा विचार करतो चार्वाक. म्हणजे तुम्ही आम्ही चार्वाकच आहोत. ल्यावे खावे बरे, हा बँकेचं लोन काढा पण अगोदर मजा करा, पण भरू नका म्हणत नाही.
नसावे संसार.
<laughs> चार्वाक म्हणतो पुन्हा जन्म नाही, या देहाचा भोग घ्या, भोग घ्या, काय लावे खावे बरे कायम. चार्वाक म्हणतो पुन्हा जन्म नाही. एका जन्माचा विचार करतो कोण? चार्वाक. अनेक जन्माचा विचार करतो तो साधक आहे. अनेक जन्माचा विचार करतो, या जन्माचा पुढच्या जन्माचा विचार करतो तो साधक आहे. आणि कायमचा विचार करतो तो सिद्ध म्हणावा. पण आपण काय करायचं? क्षणोक्षणी हाची करावा विचार. आपण कायम क्षणाक्षणी हाची विचार करा, कायम विचार करायचा, कायम विचार करा, पण कोणताही विचार करू नका, चांगलाच विचार करा. कधी माणसानं चांगला विचार करावा. विचाराचे तीन प्रकार पडतात. काही गोष्टीचा विचार करू नका, दुसरा काही गोष्टीचा विचार करा, आणि तिसरा कायम विचार करा. माणसानं काही गोष्टीचा विचार करू नका. विचार करता जाय वेळ, लटिके मूळ फजितीचे. ज्या विचारामध्ये आपल्याला काही लाभ नाही असा विचार करू नका. दुसरा विचार, काही गोष्टीचा माणसाने अवश्य विचार करा. कोणता? आपल्या स्वतःचा विचार करा, आपल्या कुटुंबाचा विचार करा, आपल्या शेताचा विचार करा, आई वडिलाचा बहिणीचा विचार आपला विचार करा. माणसानं विचार करा कोणत्या आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्याचा आवश्यक माणसाने विचार करा. माणसाच्या गरजा किती? मूलभूत गरजा किती? तीन, आता चार. एक अन्न गरज आहे, शरीर अन्नमय कोश आहे. वस्त्र, लाज राखण्यासाठी वस्त्र, आणि निवारा, शांत झोपण्यासाठी निवारा. अन्न, वस्त्र आणि ही माणसाची पहिली गरज. आता अन्न नको, वस्त्र नको, निवारा नको, पहिला पाहिजे. आता गरज झाली मोबाईलची गरज झाली. एवढा आहारी मोबाईल माणूस गेलेला आहे. जेवढा चांगला तेवढा वाईट सुद्धा मोबाईल आहे, जेवढा चांगला तेवढा वाईट सुद्धा आहे. अनुकूल प्रतिकूल असा हा मोबाईल आहे. अनेक घटना घडल्यात, आपण रोज पाहतो. घडलेली घटना कोल्हापूरला नववीला मुलगा पास झाला आणि मुलाला वडिला वडिलाला म्हणतो, बाबा मला मोबाईल द्या. बाप म्हणतो, यावर्षी दहावी आहे, दहावीला चांगले मार्क पाड, कॉलेजला गेला की तुला मी चांगला मोबाईल देतो. दुसऱ्या दिवशी मुलांना दुसऱ्या दिवशी बापाने मुलगा पाहिला, कुठं? घराच्या फॅनला लटकत बसलेला पाहिला. आत्महत्या केली. कशासाठी? मोबाईलसाठी. एवढा आहारी मोबाईल. एक जण म्हणतो, तव्यावर तवा त्यात टाकला ववा, तव्यावर तवा त्यात टाकला ववा. जो मोबाईलमध्ये मेसेज टाकत नाही मोबाईल फोटो तरी देवा. विठोबा रखुमाई.
म्हणून माणसाने थोडाफार आवश्यक याचा विचार करा, मूलभूत गरजा याचा विचार करा, आणि तिसरा जो आहे कायमचा विचार करा. क्षणोक्षणी हाची करावा विचार. माणसानं कोणती गोष्ट विचारपूर्वक करा, कृतीपूर्वक कोणती गोष्ट असू द्या विचारपूर्वक करा. बोलताना विचारपूर्वक बोला. विचार बदलला उच्चार बिघडतो, उच्चार बिघडला की आचार बिघडतो. लक्ष्मण जा तुम्ही, हाक मारली होती मारीचानं, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव. सीताने ऐकले, लक्ष्मणाकडे गेल्या. लक्ष्मण भाऊजी, राम प्रभू कोणत्या तरी संकटात आहेत, ताबडतोब जा. लक्ष्मण म्हणतात ज्याच्या नावानं संकट जातात त्याच्यावरती संकट कसं येईल? तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट. कराल दुर्गता, काय वाजवा, कराल दुर्गता भला सिंधो, कराल दुर्गता भला सिंधो, तयाच्या चिंतने निरसल संकट, तयाच्या चिंतने निरसल संकट, तयाच्या चिंतने निरसल संकट.
ज्याच्या नावावर संकट जातात, संकट कसं येईल. लक्ष्मण जा, जा तुम्ही. लक्ष्मण म्हणतात, कौशल्या मातेनं आम्हाला वचन दिलं, जोपर्यंत चौदा वर्षात कुठेही सीता मातेला एकटं सोडायचं नाही, कौशल्यानं असं आम्हाला वचन दिलं. आणि मला रामदादाची आज्ञा आहे, पर्णकुटी सोडायचं नाही मी येईपर्यंत, मी जाणार नाही असं लक्ष्मण म्हटले. लगेच म्हणतात सीता माता, का लक्ष्मण भाऊजी मी एकटी आहे म्हणून जात नाही का? इथं उच्चार सीताचा उच्चार बिघडला. सीतेच्या मुखातनं ऐकलं, लक्ष्मणाचे हृदयाचे तुकडे तुकडे झाले. लक्ष्मण घायाळ झाले, खालीच बसले लक्ष्मण आणि रसा रसा रडू लागले. अरे माझ्याविषयी संशय घ्यावा, सीता मातेनं माझ्याविषयी संशय घ्यावा? रडू लागले लक्ष्मण, अबोल झाले, कंठ दाटून आला, मान खाली घालून गुडघे टेकून मान गुडघ्यात मान टेकवले, रडू लागले. अरे माझ्या माझ्यावरती एवढा विश्वास नाही सीतामातेचा? सीतामातेसाठी आणि रामासाठी मी, मला वनवास नसताना या दोघांच्या सेवेसाठी मी आलो आणि माझ्याविषयी विश्वास अविश्वास माझ्यावरती. थोडा विचार जर केला, रावण आणि राम याच्या युद्धामध्ये राम का जिंकले? एका विद्वानाच्या मुखातनं ऐकलं, लक्ष्मणामुळे जिंकले युद्ध. इंद्रजिताचा वध सहजासहजी होत नाही. रावणाचा पुत्र इंद्रजित याच्या वधासाठी जो मारणार आहे त्याच्याकडे काय पाहिजे? कोणती शक्ती पाहिजे? तीन शक्त्या पाहिजेत. त्याला मारण्यासाठी चौदा वर्ष ब्रह्मचर्य, चौदा वर्ष अन्नग्रहण न करणारा आणि चौदा वर्ष न झोपणारा.
तीन शक्ती पाहिजे त्याच्याकडं. चौदा वर्ष ब्रह्मचर्य, चौदा वर्ष अन्नग्रहण न करणारा आणि चौदा वर्ष न झोपणारा असा कोण?
न झोपणार.
लक्ष्मण. चौदा वर्ष तिन्ही शक्ती लक्ष्मणाकडे होत्या, म्हणून इंद्रजिताचा वध झाला आणि इंद्रजिताचा वध झाला म्हणून रावण म्हणून राम जिंकले. लक्ष्मण याचा अर्थ काय? ज्याचं लक्ष मनावर आहे तो लक्ष्मण. चौदा वर्ष रामप्रभूची सेवा केली, चौदा वर्ष. आणि असे लक्ष्मण सीतामातेची सीतामाता संशय घेतात. म्हणून कधी माणसानं बोलताना क्षणोक्षणी हाची करा विचार.
करावा विचार.
महाभारत का घडलं? महाभारत का घडलं? द्रौपदीमुळं. पांडवाने विशिष्ट महाल बांधलेला, त्या महालाची अशी रचना होती. महालात प्रवेश केल्यानंतर त्या महालामध्ये महालामध्ये पा-, सर्व पाण्याचा तलाव आहे. नवीन माणसाला भूमी वाटायची, नवीन माणसाला पाणी आहे असं दिसायचं नाही, पण वास्तविक ते पाणी होतं. विशिष्ट असा अद्भुत असा महाल बांधला, त्याची रचना कशी आहे पाहण्यासाठी दुर्योधन गेला, त्या महालात गेला आणि महालामध्ये गेल्यानंतर त्याला माहीत नव्हतं हे पाणी आहे. पाय ठेवला, ठेवल्याबरोबर पाण्यात पडला. समोर माडीवरती द्रौपदी उभा होती. द्रौपदीनं पाहिलं आणि द्रौपदी हसू लागली. हसता हसता म्हणते, आंधळ्याचा पुत्र आंधळा. आणि ते दुर्योधनाच्या मनाला खूप लागलं आणि दुर्योधनाच्या मनात म्हणतो, ए द्रौपदी, कधी ना कधी याचा बदला घेईन. देवाने शिष्टाई केली, पण दुर्योधन बदलला का? बदलला नाही. म्हणून कधी माणसानं बोलताना क्षणोक्षणी हाची करावा विचार. बंदुकीतनं एकदा गोळी बाहेर पडली परत येत नाही, तसा शब्द बाहेर पडला परत येत नाही. म्हणून तुकोबरा म्हणता क्षणोक्षणी हाची करावा विचार.
करावा
आणि का विचार करा? तरावया पार भवसिंधू, तरावया पार भवसिंधू.
भवसिंधू.
भव म्हणजे मनुष्याचा संसार, अतिशय संसार दुःखकारक आहे. रामायण असं सांगतं, संसार एव दुःखानाम सीमांतिथि कथयते तन्मध्ये पतिदेहे सुखमाशा झात कथम. असं संसार आहे, संसारामध्ये काही सुख नाही, काही सुख नाही. अलियास हरी दुःख बांधवडी ह्या संसार सुखाचा विचार नाही कोठे.
आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
म्हणून तुकोबरा म्हणतात, मग असा सागर, संसार सागर पार करायचा आहे, मग त्या पार करण्यासाठी क्षणोक्षणी हाची करा विचार.
करावा
म्हणून विचार करा. विचार आपल्याला तरण्याचं मार्ग दाखवतं, तरण्यासाठी रस्ता दाखवतं आपल्याला हा विचार. म्हणून तुकोबरा म्हणतात क्षणोक्षणी हाची करावा विचार. आणि ज्या ठिकाणी विचार होतो, माणसाच्या ठिकाणी हा विचार होतो, मनुष्याच्या देहाच्या ठिकाणी विचार होतो, मग तो मनुष्य कसा आहे, मनुष्य कसा आहे. अभंगाचं दुसरं चरण म्हणू नका म्हणताल. <laughs> नाशिवंत देह जाणार सकल, आयुष्य खातो काल सावधान. याचा विचार मध्यांतर आपण विचार करू. क्षणोक्षणी हाचे करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काल सावधान. सांगा कोण? इकडे एक, इकडे एक.